सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. मी तपस्या शर्मा. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. तर बघूयात आजच्या घडामोडी. मोहिनी हॉटेल बंद प्रकरणाचा शिवसेनेकडून निषेध, बेकायदेशीर कारवाई करणाऱ्यावर कारवाईची मागणी. सासवडमध्ये अद्ययावत ड्रेनेज व सीसीटीव्ही बसवणार: मंदार गिरमे. सासवड. सासवड शहरातील मोहिनी हॉटेल बेकायदेशीररित्या बंद केल्याच्या घटनेचा निषेध करत शिवसेना शिंदे गट सासवड शहर शाखेच्या वतीने सासवड नगरपरिषदेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण व सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक कुमार कदम यांना निवेदन देण्यात आले. सासवड शहर शिवसेना अध्यक्ष मिलिंद महादेव इनामके व नवनिर्वाचित विरोधी गटनेते मंदार गिरमे यांच्या नेतृत्वाखाली नगरपरिषदेतील शिवसेनेचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक यावेळी उपस्थित होते. मोहिनी हॉटेलचे कामकाज बेकायदेशीररित्या बंद करणाऱ्या संबंधित इसमावर तात्काळ कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बोलताना शिवसेना गटनेते मंदार गिरमे यांनी सांगितले की, सासवड शहरातील ड्रेनेज लाईन अतिशय जुनी असून त्यामुळे अनेक भागात समस्या निर्माण होत आहेत. भविष्यात संपूर्ण शहरात अद्ययावत व आधुनिक ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी शिवसेना प्रयत्न करणार आहे. तसेच शहरातील सुरक्षिततेसाठी महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्यात येणार आहे, त्यांनी असे स्पष्ट केले. यावेळी शिवसेना गटनेते मंदारभाऊ गिरमे, सासवड शहर नगरसेवक अध्यक्ष नगरसेवक मिलिंद भैया इनामके, नगरसेवक बाळासाहेब भिंताडे, प्रीतम म्हेत्रे, राजाभाऊ टकले, तेजस राऊत, अक्षराज जगताप, संदीप जगताप, सौरभ मेहेत्रे, माजी नगरसेवक चंदू गिरमे, अंकुर शिवरकर, बिट्टू माने, अजित चौखंडे, मंगेश भिंताडे, मनीष बंटी माने, राजू शिंदे, सुनील पवार यांच्यासह सासवड शहरातील अनेक शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. काल सासवडमध्ये हॉटेल मोहिनी या ठिकाणी काही गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. यामध्ये कुठेतरी त्या हॉटेलच्या जे काही ड्रेनेजचं पाणी आहे किंवा बाकीचे काही दस्तम जे काही अपूर्ण जे सिस्टम आणि त्याच्यामुळं तेथील नागरिकांना त्रास होत होता आणि त्यातील नागरिकांनी येऊन कुठेतरी तो हॉटेल बंद केलेला आहे. आज आपल्याबरोबर शिवसेना सासवड नगर परिषदेचे सर्व नगरसेवक या ठिकाणी आहेत. गटनेते, विरोधी नेते मंदार गिरमे आहेत, तसेच त्यांच्याबरोबर आलेले बाळासाहेब भिंताडे असतील, पप्पू म्हेत्रे असतील किंवा राजाभाऊ टकले असतील किंवा सर्वच उमेदवार आपल्याबरोबर आहेत. बघूया काय जी घटना घडली त्याबद्दल बोला.
ज्या पद्धतीनं ड्रेनेज लाईन त्या ठिकाणी बंद असेल किंवा तुंबली असेल, प्रशासनाची खरं तर ही चूक आहे, नगरपालिकेची चूक आहे की अनेक वर्ष सासवडमधली ड्रेनेज लाईन त्या ठिकाणी बिघाडे. सासवडमधल्या असंख्य नागरिकांना ड्रेनेज लाईनचा त्रास होतोय. त्यामध्ये लांडगेआळी काय वेगळी नाही, लांडगेआळी देखील आमचाच प्रभाग किंवा आमच्याच भागातला सासवडचा विषय, त्या लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी मार्गीच लागले पाहिजे, ह्या मताची आम्ही सगळी मंडळी आहोत. परंतु प्रशासनाला वेठीस धरण्याऐवजी एखाद्या व्यावसायिकाला, एखाद्या वैयक्तिक माणसाला वेठीस धरणं हे कितपत योग्य आहे? खरं तर ही पद्धत आमच्यासारख्या अनेक मंडळींना त्या ठिकाणी पटली नाही. उद्या जर तुमच्या घरातलं ड्रेनेज बंद झालं, चॉकअप झालं, तर तुमचं घर बंद करायचं का? हितवर लोकांची मानसिकता झाली की जर मोहिनी हॉटेलच्या परिसरातलं ड्रेनेज बंद होत असेल तर मोहिनी हॉटेल बंद करायचं का? उद्या पोलीस स्टेशनच्या परिसरातलं ड्रेनेज बंद झालं तर उद्या पोलीस स्टेशन बंद करणार आहे का? आणि कायदा सुव्यवस्था कुणी हातात घेत असेल तर आम्हाला त्या सगळ्यांना सांगणं आहे की कायदा सुव्यवस्था हातात घेऊ नका. कायदा हा सगळ्यांसाठी, लोकांच्या हितासाठी आहे. आणि जर कुणी कायदा सुव्यवस्था हातात घेत असेल तर त्याला निश्चितपणे पोलीस असेल त्यांच्या पद्धतीने असेल किंवा प्रशासन असेल त्यांच्या पद्धतीने ते मार्गी लागलं पाहिजे. जिथं जिथं अन्याय होईल, जिथं जिथं चुकीचं घडेल, तिथं तिथं आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी तुम्हाला इथून पुढच्या काळात त्या सगळ्या गोष्टीच्या अन्यायाच्या विरोधात उभे टाकलेले दिसू. आमचा वैयक्तिक कोणताही स्वार्थ नसून लोकांचे प्रश्न इथून पुढच्या काळात कसे मार्ग लागतील ह्याच्यासाठी आम्ही मंडळी त्या ठिकाणी आम्हा मंडळींना लोकांनी निवडून दिले. आणि भविष्य काळात शिवसेनेच्या वतीनं, या सगळ्या नगरसेवकांच्या वतीनं एक ग्वाही देतो की सासवडमधल्या अनेक नागरिकांचे प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावायचे असतील तर कुणी त्या ठिकाणी आमसभा घेऊ ना घेऊ, पण आम्ही त्या ठिकाणी सगळ्या नागरिकांशी महिन्या दोन महिन्यातनं एकदा त्या आमसभेच्या जनता दरबाराच्या निमित्तानं बसू, बोलू, चर्चा करून त्यांचे प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना त्या ठिकाणी आवाहन करतो की आपला कोणताही प्रश्न असू द्यात, कुठल्याही प्रभागातला असू द्यात, निवडून आलेला उमेदवार असू नसू, आम्ही सर्वजण 9 नगरसेवक कुठल्याही कोणाच्याही कानावर त्या ठिकाणी आपण मंडळींनी घातलं तर तो प्रश्न निश्चितपणे मार्गी लावायचं काम आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी करू, असे या ठिकाणी ग्वाही देतो. आणि यानंतर आमचे प्रीतम मेत्रे थोडंसं नगरसेवक, स्थानिक नगरसेवक त्यांच्या प्रभागातला विषय ते थोडंसं या ठिकाणी सांगतील.
माझ्या प्रभागात जो काही विषय काढला की ड्रेनेज तुंबतंय म्हणून व्यवसाय बंद करायचं, हे काही योग्य घडलेलं नव्हतं. त्यामुळे आम्ही काल सर्वांनी मिळून ठरवलं की नगरपालिके प्रशासनाला ह्याचा जाब विचारला पाहिजे. त्यासाठी आज आम्ही सर्वजण एकत्र आलो. वास्तविक पाहता सासवड शहराची ज्यावेळेस 5000 लोकसंख्या होती त्यावेळेस झालेली ड्रेनेज लाईन गावठाणात आहे आणि तो वेळोवेळी ती ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम आहे. ह्या म्हणजे ड्रेनेज तुंबतंय किंवा हे होतंय तर त्याच्यावरती बसून प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे तो, त्याला काय करता येईल. एखादा व्यवसाय बंद करणं हे काही योग्य नाही आणि मी माझ्या मतदारसंघातल्या कुठल्याही मतदारावरती अन्याय झालेला सहन करू शकत नाही. इथून पुढं ड्रेनेज फुटणं हे ड्रेनेज लाईन जुनी असल्यामुळं हा प्रॉब्लेम आहे. गावची ड्रेनेज लाईन बदलणं हा पहिला मुद्दा आहे, सगळ्यात पहिला. तसं वास्तविक पाहता माझ्या घराच्या समोरचा ड्रेनेज हे फुटतं 10 दिवसातनं दोनदा. माझं घर उद्या बंद करणार का मग तुम्ही? हे योग्य नाही ना. त्यासाठी त्याच्या अन्यायाच्या विरोधात आम्ही सर्वजण येऊन आज हा मोर्चा काढलेला होता. ठीक आहे, बोल.
काल जी प्रभाग नंबर 8मध्ये मोहिनी हॉटेलच्या विषयी जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. आपण पाहतो आमच्या आता बरेच वर्षापासून, साधारण मी तरी एक 20 वर्षापासून पाहतोय, जी 20-30 वर्षापूर्वी ड्रेनेज लाईन झालेली, पाण्याची लाईन झालेली आहे. त्यावेळेस सासवडची लोकसंख्या साधारण 5-10 हजार लोकसंख्या होती. आता ती लोकसंख्या लाखावरती गेलेली आहे. तरी त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारची भरपूर अर्ज देऊन, भरपूर मागण्या करून कुठल्याही प्रकारची नगरपालिकेकडून, शासनाकडून कुठल्याही प्रकारची दाद घेतली जात नाही आहे. अति सर्व सासवडकरांना पिण्याच्या पाण्याचा मोठा विषय आहे, गंभीर विषय आहे. उन्हाळ्यामध्ये लोक टँकर मागवतात, अक्षरशः काही लोक अक्षरशः उन्हाळ्यामध्ये स्थलांतर करावं लागतं, पुण्याला गावाला जाऊन राहावं लागतं, अशी बिकट परिस्थिती या सासवडची झालेली आहे. त्याच्यानंतर ड्रेनेजचा तर अतिशय गंभीर प्रश्न आहे. पूर्ण सासवडमध्ये म्हणजे असे मोहिनी हॉटेलपाशीच नाही, संपूर्ण प्रभागामध्ये ड्रेनेजची अतिशय गंभीर प्रश्न आहे. जर आपण पाहतो जाता येता सगळ्या रस्त्यावरती 4 दिवसांनी, 5 दिवसांनी, 2 दिवसांनी ड्रेनेज तुंबलेलेच आहे, तिथलं पाणी वर चाललेलेच आहे. ते आपले येतात नगरपालिकेवाले सळया घालतात, कुठेतरी कसतरी आपलं काम चालवपणा करतात, नंतर परत आहे 2 दिवसांनी परत मागले दिवस पुढे आहेतच. तर असं अतिशय आणि एवढा मोठा सासवडचा विस्तार झालेला आहे. तर त्या प्रमाणात आता गव्हर्नमेंट आणि सरकार देते ना, तुम्ही मागा, आणि आलेला निधीसुद्धा या जुन्या लोकांना, सत्ताधाऱ्यांना आलेला निधीसुद्धा वापरता येत नाहीये. आणि ते आम्ही आमच्यासारख्या शिवतारे बापूंनी जे निधी सँक्शन करून आणला तर तोही तो तिथे वर्ग करून घेत नाही. आणि अशा सगळ्या यांच्या अरेरावीपणामुळे लोकांना वेठीस धरतायत आणि याच्यामुळे लोकांचे अतिशय हाल होत आहेत. लोकांना आता काही ठिकाणी तर पिण्याच्या पाण्यामध्ये ड्रेनेजचं पाणी जाते, कितीतरी खाल्ल्या गावठाणात अशी परिस्थिती आहे, पिण्याच्या पाण्यात ड्रेनेजचं पाणी जाते, लोक आजारी पडतायत. यांच्या कितीही तक्रारी करा, कितीही बोंबा करा, त्यांना काही घेणं देणं नाही, काही अक्षरशः म्हणजे दगडाला पाझर फुटेल पण यांना पाझर फुटत नाही, अशी परिस्थिती आहे. तरी सर्व जनतेतर्फे मला प्रशासनाला विनंती आहे, आव्हान करायचं आहे की बाबा आमचं काही काही तुमच्याशी भांडण नाही आहे, आमच्या समाजाचा आम्ही सर्वजण प्रतिनिधी आहोत. आम्हाला लोकांच्या विकासासाठी, लोकांच्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी इथं निवडून दिलेलं आहे. तरी प्रशासनाला आमची विनंती आहे की बाबा हे जे काही ड्रेनेजचा विषय आहे हा गंभीर विषय आहे. सर्वांना एकत्रित मिळून त्यांचे नगरसेवक, आम्ही सर्व नगरसेवक असे एकत्रित मिळून सासवडचा कसा विकास होईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि याच्याविषयी सर्व प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. अतिशय कमी कालावधीमध्ये या ठिकाणी आमचे सासवड शहराचे सर्वच प्रमुख पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत. काल एक रात्री अतिशय संतापजनक आणि दुःखजनक बाब आमच्या समोर आली की प्रभाग क्रमांक 8 मधील जे मोहिनी हॉटेल आहे सुप्रसिद्ध, ते हॉटेल काही मंडळींनी त्या ठिकाणी बंद करण्याचा प्रयत्न केला अथवा बंद केलं. तर त्याचं कारण असं होतं की हॉटेल मोहिनीच्या पाठीमागे एक चेंबर आहे आणि तो चेंबर तुंबल्यामुळे किंवा तो चेंबर लीक झाल्यामुळे काही मंडळी त्या ठिकाणी गेली, आरेरावीची भाषा केली, त्यांना चुकीचे शब्द त्या ठिकाणी उच्चारले गेले आणि बळजबरीने ते हॉटेल बंद करण्याचा प्रयत्न केला. तर आमचं असं म्हणणं आहे की बाबा जर त्या ठिकाणी चेंबर तुंबलाय आणि चेंबर तुंबलं म्हणजे हे काय ते हॉटेल व्यावसायिकाचं काम नाही की बाबा ते चेंबर दुरुस्त करणं, ते प्रशासनाचं काम आहे, ते नगरपालिकेचं काम आहे. कारण तो माणूस देखील त्या ठिकाणी टॅक्स भरत असतो. उद्या समजा आता मी इनामके मळ्यात राहतो, इनामके मळ्यात दररोज जाणं येणं असतं माझं, त्या ठिकाणी भैरवनाथाच्या मंदिराच्या बाहेरचा चेंबर ते आम्ही 4-5 दिवसातून फुटलेला त्या ठिकाणी बघतो. मग तुम्ही उद्या जाऊन भैरवनाथाच्या मंदिराला पण कुलप घालणार आहेत का, हा माझा सवाल आहे. म्हणून सर्वांना माझं सांगणं आहे की बाबा एखाद्या हॉटेल व्यावसायिक असेल किंवा अन्य कोणताही व्यावसायिक असेल त्याला तुम्ही वेठीस धरण्याचा प्रयत्न करू नका. इथून मागची परिस्थिती वेगळी होती, हम करे सो कायदा ही परिस्थिती होती. आता त्या ठिकाणी ती परिस्थिती राहिलेली नाही. जशाच त्याचं उत्तर त्या ठिकाणी दिलं जाईल. चुकीचं कोणतंही काम त्या ठिकाणी आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. आणि तमाम सासवडकरांना माझी एक विनंती, आमचे सगळे 9चे 9 नगरसेवक त्या ठिकाणी आज उपस्थित आहेत. ज्या प्रभागात आमचा नगरसेवक नसेल त्यांना, त्या जनतेला देखील माझं सांगणं आहे, आव्हान आहे, विनंती आहे की तुमचे देखील प्रश्न त्या ठिकाणी आमचे गटनेते असतील मंदार गिरमे किंवा अन्य सगळेच आमचे नगरसेवक असतील, या सगळ्यांना लेखी स्वरूपात तुम्ही त्या ठिकाणी द्या. पुढच्या 24 किंवा 48 तासांच्या आत तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा प्रश्न मार्गी लावण्याचं प्रामाणिक काम त्या ठिकाणी आमचे सर्व नगरसेवक मंडळी करतील, एवढं माझं सांगणं आहे. धन्यवाद.